अखेर कित्येक वर्षाचा 22 गावांचा पाण्याचा प्रश्न सुटला. माजी आमदार रामभाऊ सातपुते. माळशिरस तालुक्यातील दुष्काळी गावांना हिरवा शालू नेसवण्याचं काम भाजपानं केलं. माजी आमदार रामभाऊ सातपुते. माळशिरस तालुक्यामध्ये नीरा देवधरचं पाणी येणार म्हणून कित्येक वर्षांपासून पाण्यापासून वंचित असलेल्या शेतकरी बांधवांचा आजच्या घडीला प्रश्न मार्गी लागला असून माळशिरस तालुक्यातील कामाला सुरुवात झाली आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, माढा लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, माळशिरस तालुक्याचे लोकप्रिय आमदार माजी आमदार रामभाऊ सातपुते यांच्या पाठपुराव्याला यश आलं असून भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून 22 गावाचा पाण्याचा प्रश्न मार्गी लागला असल्याचं मत या ठिकाणी बोलताना नागरिकांनी व्यक्त केलं आहे. माळशिरस तालुक्यातील पाण्यापासून वंचित असणाऱ्या गावातील नागरिकांनी व माळशिरस विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय दमदार माजी आमदार रामभाऊ सातपुते यांनी आज प्रत्यक्ष ठिकाणी काम सुरू झालेल्या ठिकाणी पाहणी केली. 22 गावांना लागलेला दुष्काळाचा कलंक हे खऱ्या अर्थानं पुसण्याचं काम भारतीय जनता पार्टीनं केलं असल्याचं मत माजी आमदार रामभाऊ सातपुते यांनी बोलताना व्यक्त केलं. यावेळी बोलताना माजी आमदार रामभाऊ सातपुते काय म्हणाले ते पहा सविस्तर जनसत्ता मराठी न्यूजवर.
एकंदरीत कित्येक वर्षाचा प्रश्न हा पाण्याचा प्रश्न प्रलंबित होता, तो मार्गी लागतोय. तुम्ही देखील या प्रश्नासाठी कित्येक वेळा विधानभवनामध्ये आवाज उठवला होता आमदार असताना. काय भावना आहेत एकंदरीत माळशिरस तालुक्यात जो 22 गावाला लागलेला दुष्काळाचा कलंक आहे हा पुसण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून होतोय, काय भावना आहे तुमची आज?
आज या ठिकाणी माळशिरस तालुक्यातील 22 गावातील दुष्काळी भागातील 22 गावातील जनतेला घेऊन आम्ही नीरा देवधरचं पाणी जे या ठिकाणी या 22 गावाला येणार आहे या कामाची पाहणी केली. आता आपण बघितलं तर फलटण तालुक्यातलं काम जे आहे ते काम संपत संपत आता माळशिरस तालुक्यात कामाला सुरुवात होती आहे. पहिल्यांदा जवळजवळ 900 कोटी रुपयाचं टेंडर निघलं आणि यापुढे 1000 कोटी रुपयाचं टेंडर निघून माळशिरस तालुक्यातल्या दुष्काळी 22 गावाला पुढच्या 1.5 ते 2 वर्षामध्ये या ठिकाणी पाणी येणार आहे. मी पालकमंत्री जयाभाऊ, आदरणीय रणजितदादा नाईक निंबाळकर, आदरणीय या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि या ठिकाणी महाराष्ट्रातील सर्व नेते मंडळीचं धन्यवाद व्यक्त करतो, भाजपाच्या नेत्यांचं धन्यवाद व्यक्त करतो की त्यांच्यामुळे माळशिरस तालुक्यातील या ठिकाणी कामाला सुरुवात झालेली आहे. माळशिरस तालुक्यामध्ये आपण जर बघितलं तर 22 गावांना येत्या काळामध्ये पाणी येणार आहे. या भूमीला हिरवा शालू नेसवायचा ही भूमिका आदरणीय देवाभाऊंनी घेतली, त्याला बळ देण्याचं काम देशाचे प्रधानमंत्री मोदीजींनी केलं आणि आज या ठिकाणी माजी खासदार रणजितदादा नाईक निंबाळकर, पालकमंत्री जयाभाऊ आणि आम्हा सर्वांच्या प्रयत्नाला यश येताना दिसतंय. कामाला सुरुवात झालेली आपण बघताय, या ठिकाणी पाईप येऊन पडलेले आहेत. माळशिरस तालुक्यामध्ये कामाला सुरुवात झालेली आहे. लवकरच या ठिकाणी माळशिरस तालुक्याला जो दुष्काळाचा कलंक लागला आहे 22 गावाला, तो पुसून टाकण्यात येईल. आमच्या शिंगोर्णी, बचेरी या ठिकाणी असणाऱ्या गिरवी, भाम, रेडे, सुळेवाडी या सगळ्या गावांना, फडतरी, लोणंद, या जळबावी ह्या सगळ्या गावाला आता भविष्यामध्ये पाणी येणार आहे आणि हे भाजप आणणार आहे. हे या ठिकाणी कमळाचं चिन्ह ज्या भारतीय जनता पार्टीचं आहे ती भारतीय जनता पार्टी आदरणीय देवाभाऊ हे या ठिकाणी या भागाला पाणी आणणार आहेत. मी या भागातील जनतेला विनंती करतो की तुम्ही येऊन हे काम बघा की भाजप सरकार काय करतंय. या ठिकाणी कामाला सुरुवात झालेली आहे. मी या भागातील जनतेला विनंती करतो, तुमच्या कपाळी लागलेला दुष्काळाचा कलंक हा कमळाच्या भाजप सरकारने पुसून टाकायचा ठरवलंय. कामाला सुरुवात झाली. तुम्ही या ठिकाणी कमळाला साथ द्या. पुढच्या 1.5 ते 2 वर्षामध्ये या ठिकाणी या 22 पैकी 22 गावाला पाणी येणार आहे. आता आपण बघू शकता की या सगळ्या भागातील कामाला सुरुवात झालेली आहे. लवकरच या ठिकाणी मोठा कार्यक्रम घेऊन आपल्या तालुक्यामध्ये एक चांगला कार्यक्रम घेऊन माननीय मुख्यमंत्र्यांना आणून या कामाचा शुभारंभ अजून ताकदीने करू. आता आचारसंहितेमुळे करता येत नाही, पण कामाला आपण सुरुवात केलेली आहे. त्यामुळं आपल्या सगळ्यांना विनंती करतो की आपण या माळशिरस तालुक्याला दुष्काळमुक्तीचा नारा देणाऱ्या भारतीय जनता पार्टीच्या कमळाच्या मागं उभं राहावं, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.